अतिशय धक्कादायक व संताप आणणारी घटना चंद्रपूरमध्ये समोर आली असून गुंगीच्या गोळ्या देऊन आपल्याच विद्यार्थिनीला शारीरिक अत्याचाराला बळी पाडणाऱ्या शिक्षकाची ही बातमी आहे. विशेष म्हणजे हा शिक्षक युवक काँग्रेसचा पदाधिकारी असल्याची घटना आता समोर आली आहे. गुंगीच्या गोळ्या देऊन विद्यार्थिनीवर शिक्षकानेच लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना चंद्रपूरमधून समोर आली आहे. शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल करत पोलिसांनी त्याला अटक केली आहे. विशेष म्हणजे आरोपी शिक्षक हा काँग्रेसचा पदाधिकारी असल्याची माहिती देखील समोर आली असून या घटनेने चंद्रपूरमध्ये खळबळ उडालेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना येथील एका नामांकित शाळेत शिकणाऱ्या अकरा वर्षाच्या मुलीवर शिक्षकाने लैंगिक अत्याचार केले. या संबंधीची तक्रार पीडितेने कोरपना पोलिसात केली असून या शिक्षकाविरोधात पॉस्को आणि लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या शिक्षकाला अकोल्यातून अटकही करण्यात आली असून ही घटना मे महिन्यातील आहे. आई वडिलांच्या भीतीने या मुलीने ही घटना घरी सांगितली नव्हती. मात्र मैत्रिणीने दिलेल्या माहितीनुसार ही घटना उघड झाली आणि पीडित मुलगी एक्स्ट्रा क्लास करण्यासाठी उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये शाळेमध्ये जात होती. इतरही विद्यार्थी या वर्गाला यायचे. आरोपी युवक काँग्रेसचा पदाधिकारी असलेला शिक्षक अमित लोडे हा वर्ग घ्यायचा. एक दिवस त्याने पीडित मुलीला कार्यालयात बोलवून तिला गुंगीच्या गोळ्या दिल्या आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. मुलगी शुद्धीवर आल्यावर तिने घडलेली गोष्ट घरी सांगू नये म्हणून त्याने तिला धमकावले. त्यामुळे ही मुलगी गप्प राहिली. पण पीडित मुलीने हा प्रकार वर्गातील मैत्रिणीला सांगितला. या मैत्रिणीने तिच्या आईला हा प्रकार सांगितल्यावर पीडितेच्या आईने मंगळवारी पोलिसात तक्रार दिली आहे. यावरून युवक काँग्रेसचा पदाधिकारी असलेला आरोपी शिक्षकाविरोधात पॉस्को आणि लैंगिक अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांमध्ये तक्रार झाल्यानंतर हा शिक्षक फरार झाला होता. मात्र पोलिसांनी अकोला येथून त्याला अटक केली आहे. विशेष म्हणजे हा कोरपना युवक काँग्रेसचा पदाधिकारी असल्याची माहिती समोर आली आहे. शाळकरी मुलींवर शिक्षकाकडूनच होणारे अत्याचार ही बाब आता चिंतेची बनली आहे.